न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा विजय असो. उद्धव साहेब
बदलापूर या ठिकाणी तसेच संपूर्ण महाराष्ट्रात लहान मुली आणि महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्यांच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने shrirampur शहरातील नगर परिषद येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर काळ्या पट्ट्या बांधून आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय तोडले, अशा महाराष्ट्रात एक ना अनेक अशा प्रकारच्या अत्याचाराच्या घटना सध्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे निष्क्रिय सरकार आणि प्रशासन असे सांगत जनतेचा जोगवा शिवसेना shrirampur शहर आणि तालुक्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर मांडण्याचे आंदोलन करण्यात आले. या सर्व घटनेतील आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मागील आठवड्यामध्ये झालेल्या बदलापूर प्रकरणामध्ये मुलींची जी छेडछाड झाली त्या छेडछाडीचा एक निषेधार्थ आज shrirampur तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने काळा दिवस म्हणून आम्ही पाळत आहे. सर्व निष्ठावान शिवसैनिक या शिवाजी महाराज छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालून आम्ही त्या घटनेचा निषेध करत आहोत. ही घटना काळीमा फासणारी आहे. या सरकारने बंद आम्ही ठेवला होता, पण काही समाज काही कोर्टाचा निर्णय असल्यामुळे बंद कॅन्सल ठेवून आम्ही सर्वांनी काळ्या फिता लावून निदर्शनं केली.
आज शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध निषेध म्हणून बंद पुकारला होता, पण त्या बंदला कोर्टाने परवानगी नाकारली. त्याबद्दल आम्ही शांततेत व काळ्या फिती लावून या ठिकाणी या सरकारचा, या राक्षसी सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी छत्रपतींना हार घालून या ठिकाणी निषेध केला आहे. आणि छत्रपतींच्या समोर अशी मा विनंती केली की छत्रपतींच्या काळासारखं राज्य या महाराष्ट्रामध्ये परत यावं व स्त्रियांवर अत्याचार झालेल्या जो निराधारांना त्यांचा चौरंग करण्यात यावा अशी या सरकारकडे आम्ही मागणी करतोय. आणि या सरकारने त्वरित याचा निर्णय घ्यावा आणि केंद्र सरकारने या कायद्यामध्ये बदल करून या कायद्याचं चांगल्या पद्धतीने एक संविधानात बदल करावा आणि या बलात्कार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी असा कायदा तयार करावा आणि भविष्यात अशी घटना कुठं होऊ नये यासाठी सरकारने कडक पावले उचलावी व या महाराष्ट्राला बलात्कारातून व होणाऱ्या गुन्हेगारीतून साईटला काढून एक चांगलं सुशिक्षित राज्य म्हणून या Maharahashtra भारतामध्ये उज्ज्वलित करावं हीच या सरकारला आम्ही विनंती करतोय. नाही तर याच्या याच्यापेक्षाही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करण ही या सरकारने दखल घ्यावी एवढीच या ठिकाणी मागणी करतो.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण जे बदलापूरला जी घटना झाली त्या विरोधात आपण आज उपोषणाला उद्धव साहेबांच्या आदेशानुसार उपोषणाला उपोषणाला बसलो होतो, पण साहेबांनी कोर्टाच्या आदेशानुसार आपण त्याचा आदर राखून आपण साहेबांच्या आदेशानुसार उपोषण मागे घेऊन काळ्या फिती बांधून शांततेच्या मार्गाने आपण उपोषण करत आहोत. आज जे बदलापूरला जी घटना घडली ती यापुढे होऊ नये याकरता सर्वांनी एकत्र येऊन या याच्या विरोधात ज्या नरधमांना कडक शिक्षा व्हावी अशी सरकारला विनंती करतो. आणि
यावेळी तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, शहर प्रमुख रमेश घुले, शहर सचिव राहुल रणधीर, उपशहर प्रमुख रोहित भोसले, तालुका संघटक किशोर ढोकचवळे, तालुका विस्तारक सचिन कदम, वाल्मिक ढोकचवळे, आसाराम मुळे, शिववाहतूक सेनेचे यासीन सय्यद, व्यापारी आघाडीचे रामा अग्रवाल, दिनेश पोपळगड, संजय नांगळ, प्रवीण शिंदे, सागर हारके यांच्यासह शिवसैनिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.